हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये एक साधू महाराज राहत होते. त्यांची प्रसिद्धी लांब लांबपर्यंत पसरलेली होती. याचं कारण म्हणजे ते कोणत्याही व्यक्तीचा कोणताही आजार कुठल्याही औषधाचा वापर न करता मनाच्या शक्तीच्या साहाय्याने आणि विचारांच्या शक्तीच्या साहाय्याने बरा करत असत. त्यांच्याकडे एकदा एक व्यक्ती आला. तो खूप आजारी होता आणि त्याने आतापर्यंत बऱ्याच ठिकाणच्या वैद्यांना, डॉक्टरांना दाखवून समस्या दाखवून झाली होती, परंतु त्याला काही फरक पडत नव्हता. तो त्या साधू महाराजांकडे आला आणि म्हणाला, मी बऱ्याच दिवसापासून आजारी आहे आणि मला मी बऱ्याच ठिकाणी गेलेलो आहे तरी मला फरक पडत नाही आहे. तर तुम्ही तुमची कीर्ती ऐकून मी इथपर्यंत आलेलो आहे, तर तुम्ही नक्कीच मला काहीतरी मार्गदर्शन कराल ही मला आशा आहे. तर साधू महाराज त्याला म्हणाले, मी निश्चितपणे तुला चांगलं मार्गदर्शन करेल आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला तुला सांगत आहे त्या गोष्टींचं जर तू पालन केलंस तू निश्चितपणे तुझ्या आजारातून पूर्णपणे बरा होऊ शकतोस. तर मी तुम्हाला तुला अशा दहा गोष्टी सांगणार आहे. त्या क दहा गोष्टींचं पालन कोणत्याही मनुष्याने केले तर तो कोणत्याही आजारातून निश्चितपणे बरा होऊ शकतो. पहिली गोष्ट आहे अतूट विश्वास ठेवणे. आपल्याला झालेला आजार कोणताही असेल, कोणत्याही स्वरूपाचा असेल तरी आपण त्यातून बरे होऊ शकतो हा आपल्याला विश्वास असणं गरजेचं आहे. तसंही कळत नकळतपणे आपलं जे जीवन असतं ते आपल्या विश्वासावरती आधारित असतं. कळत नकळतपणे आपण बऱ्याच गोष्टींवरती विश्वास ठेवलेला असतो, त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांना किंवा समस्यांना सामोरे जात असतो. तर जो आजारी व्यक्ती आहे त्याने हा विश्वास ठेवला पाहिजे की आपण या समस्येतून, या आजारातून पूर्णपणे बाहेर पडणारच. कारण विश्वास ही अशी शक्ती आहे की जेव्हा आपण आपल्या मनामध्ये विश्वास बाळगतो की आपण या आजारातून बरे होणार आहे, तेव्हा आपला एक मेंदू खूप शक्तिशाली रसायने बनवतो आणि ती रसायने संपूर्ण शरीरामध्ये पसरून कोणत्याही व्यक्तीचा कोणताही आजार निश्चितपणे बरा होऊ शकतो. दुसरी गोष्ट आहे मन शांत ठेवायला सुरुवात करणे. कधीकधी व्यक्तीच्या मनामध्ये सातत्याने इतके विचार चालू असतात की त्या सम समस्ये त्याच्या समस्येचे उत्तर त्याच्यासमोर असते, परंतु त्याला विचारांच्या गोंधळामुळे ते समजत नाही. त्यामुळे मन शांत शांत ठेवणे नेहमीच हे खूप महत्त्वाचे आहे. आणि एखाद्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारच्या आजारातून बाहेर पडायचे असेल तर तो त्याने जर आपले मन शांत ठेवले तर त्याला निश्चितपणे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग त्याला सापडू स्वतःसुद्धा सापडू शकतो किंवा त्या उत्तरापर्यंत तो पोहोचू शकतो की त्याने त्या आजारातून बरे होण्यासाठी नक्की काय केले पाहिजे, कोणाकडे गेले पाहिजे, या या उत्तरापर्यंत तो पोहोचू शकतो. तिसरी गोष्ट आहे लोकांना माफ करायला शिका. कळत कळत नकळतपणे आपले बऱ्याच लोकांशी मतभेद किंवा वादविवाद झालेले असतात आणि बरीच लोकं त्या ज्या गोष्टी असतात ते लक्षात ठेवतात आणि एकमेकांना माफ करणं विसरून जातात आणि भविष्यामध्ये या कारणामुळे बरेचसे आजार होतात आणि ते टिकून राहतात. त्यामुळे ज्या व्यक्तीला आपल्या आजारातून बरं व्हायचं आहे त्यांनी प्रत्येकाला माफ करणं, मनापासून क्षमा करणं हे खूप गरजेचं आहे. चौथी गोष्ट आहे वर्तमानात जगायला श सुरुवात करा.
कधीकधी आपण वर्तमानात न राहता एकतर भविष्यकाळात भविष्यातल्या विचारांमध्ये गुं गुंततो किंवा भूतकाळातल्या विचारामध्ये रमतो. तर याच्यामुळे काय होतं की भविष्यातल्या विचार विचारांमुळे आपल्याला विनाकारण चिंता, ताणतणाव इत्यादी गोष्टी वाढतात. तर भूतकाळातल्या विचारामुळे आपल्याला मनामध्ये पश्चातापाची भावना निर्माण होते आणि जीवनाची जी खरी मजा आहे ती वर्तमान काळामध्ये जगण्याची जगण्यात आहे. आणि जर आपल्याला एखाद्या समस्येतून बाहेर यायचं असेल किंवा आजारातून बाहेर यायचं असेल तर वर्तमान काळामध्ये आपण काय काय करू शकतो याच्यावरती लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळेच खूप फायदा होऊ शकतो. पाचवं गोष्ट आहे, स्वतःवर प्रेम करायला शिका. बरेचसे लोक हे विसरतात की आपण स्वतःला काय आवडतं किंवा आपण स्वतःवरती प्रेम केले पाहिजे ही गोष्ट विसरून जातात. स्वतःवरती प्रेम करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण स्वतःवरती मनापासून प्रेम करतो तेव्हा कोणत्याही परिस्थितीत जरी अस असेल आपण किंवा आजारी असेल तरीसुद्धा आपण त्यातून बाहेर पडण्यासाठी मनापासून प्रयत्न करतो आणि ते प्रयत्न आपल्या आपल्याकडून आपोआप होत होत राहतात. त्यामुळे स्वतःवरती प्रेम करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सहावी गोष्ट आहे, नेहमी सकारात्मक कल्पना करा. आपण नेहमी सकारात्मक कल्पना करायची आहे करायची आहे. उदाहरणार्थ, जर आपल्याला बरं व्हायचं असेल तर आपण आजारातून बरे झालेलो आहोत किंवा बरे होणार आहोत अशी कल्पना करायची आहे. आणि कळत नकळतपणे आपण अशा काही कल्पना करत असतो की जरी आजार असेल तरीसुद्धा त्या आजाराबद्दल किंवा नकारात्मक गोष्टींबद्दल विचार करून आपल्याला काहीच हाती लागणार नाही. त्यामुळे आपण त्या आजारातून बरे झालेलो आहोत किंवा बरे होत आहोत आणि बरे झाल्यानंतर आपण कुठल्या कुठल्या गोष्टी करत आहोत याची आपण कल्पना केली तर त्याचा खूपच चांगल्या प्रकारे फायदा होत होऊ शकतो. सातवी गोष्ट आहे, आपल्या जीवनाचे ध्येय शोधा. जीवनामध्ये ध्येय असणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्या जीवनामध्ये कुठल्या ना कोणत्या प्रकारचे ध्येय असतात तेव्हा आपण जीवनाकडे एक सकारात्मकपणे बघतो आणि ते करत असताना जरी आपण आजारी असो तरीसुद्धा त्यातून बाहेर येण्यासाठी आपली प्रयत्न योग्य त्या दिशेने होत राहतात. त्यामुळे जीवनामध्ये ध्येय असणेसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. जीवनामध्ये ध्येयहीन मनुष्य खूप कधीकधी खूप नीरस होतो किंवा उत्साहहीन होतो. त्यामुळे जीवनात जर ध्येय असेल आणि जरी आपण कुठल्याही परिस्थितीतून किंवा आजारातून जात असू तरीसुद्धा मनामध्ये एक विश्वास असतो की आपल्याला आपलं ध्येय गाठायचं आहे. त्यामुळे जीवनामध्ये ध्येय असणं महत्त्वाचं आहे. आठवी गोष्ट आहे, पोट भरून खोल श्वास घेण्याचा अभ्यास करा. माणसाला जगण्यासाठी सर्वात महत्त्वाची किंवा मूलभूत गरज कोणती असेल ते म्हणजे शुद्ध हवा. आणि आपण रोजच्या घाईगडबडीत मना पोट भरून श्वास घ्यायलाच विसरतो. त्यामुळे आपण दिवसातून अनेक वेळा पोट भरून एकदम भरभरून श्वास घेण्याचा अभ्यास केला पाहिजे की जेणेकरून ऑक्सि वातावरणातला शुद्ध ऑक्सिजन आपल्या संपूर्ण पेशींच्या मुळापर्यंत जातो आणि आपल्याला आजारातून बरे होण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो आणि मन शांत राहायला पण त्याचा फायदा होतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला लक्षात येईल किंवा नैसर्गिक वातावरणात गेल्यानंतर पोट भरून श्वास घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
नवी गोष्ट आहे, शरीराला आतून साफ करा. शरीराला आतून साफ करण्यासाठी करणं खूप गरजेचं आहे आणि शरीराला आतून साफ करायचं असेल तर सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे आपण आठवड्यातून कमीत कमी चोवीस तासाचा एक उपवास पकडणे गरजेचं आहे. उपवाससुद्धा आपण शास्त्रीय पद्धतीने म्हणजे कुठल्याही प्रकारचं अन्न सेवन न करता फक्त पाणी पिऊन किंवा द्रवपदार्थ घेऊन केला पाहिजे की जेणेकरून आपलं शरीर शरीराच्या पचनसंस्थेला चांगल्या प्रकारे आराम मिळू शकतो आणि त्यामुळे आपण आपलं शरीर आतून शुद्ध होऊ शकतं. किंवा जर चोवीस तासाचा उपवास शक्य नसेल तर कमीत कमी सोळा तासाचा उपवास केला पाहिजे, कारण आपण खाल्लेलं अन्न जे आहे कोणत्याही प्रकारचं ते पचण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा तास लागतात आणि अगोदर पचलेलं अन्न खाल्ल्याशिवाय पचल्याशिवाय दुसरं अन्न आपण जर घेतलं तर त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा समस्या निर्माण होतात किंवा आपले आजार बरे होण्यात त्याच्यामुळे अडथळा येतो. त्यामुळे उपवास हा खूप महत्त्वाचा आहे आणि उपवासामुळे आपलं शरीर आतून चांगल्या प्रकारे साफ होऊ शकतं. दहावी आणि शेवटची गोष्ट आहे की वैश्विक शक्तीचे म्हणजे ब्रह्मांडीय शक्तीचे आपण वारंवार आभार व्यक्त केले पाहिजेत. आपल्याकडे आत्ता ज्या गोष्टी आहेत आणि ज्या गोष्टी आपल्याला आत्तापर्यंत मिळाल्या त्यासाठी ईश्वराचे किंवा ब्रह्मांडीय शक्तीचे आपण मनापासून धन्यवाद देत राहिले पाहिजेत. याच्यामुळे आपल्या मनाला पण एक समाधान मिळतं आणि आपल्याला भविष्यामध्ये ज्या अजून गोष्टी मिळायच्या अस मिळवायच्या असतात त्यासाठीसुद्धा आपली एक मानसिकता किंवा मनोवृत्ती तयार होते. आणि धन्यवाद कोणत्याही लोकांना किंवा ईश्वराच्या शक्तीला धन्यवाद देणं, आभार व्यक्त करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण असे हे आता दहा नियम बघितलेले आहेत. या दहा नियमांचे पालन करून कोणताही व्यक्ती जगातल्या कोणत्याही आजारातून संपूर्णपणे निश्चितच बरा होऊ शकतो. आणि हे दहा नियम खूप सोपे सोपे आहेत आणि अत्यंत महत्त्वाचे असे नियम आहेत. विशेषतः कोणा ज्याला कोणाला कोणत्याही प्रकारचा शारीरिक आजार किंवा मानसिक आजार असेल किंवा कुटुंबामध्ये कोणालाही आजार असेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि हा चॅनल सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.